तुमचा पहिला प्रश्न आहे, कडुलिंबाने दात घासल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए सर्दी, बी कॅन्सर, सी मधुमेह, डी मुतखडा. तुमचे योग्य उत्तर आहे सी मधुमेह. पुढचा प्रश्न आहे, कोणते शहर इलेक्ट्रॉनिक शहर म्हणून ओळखले जाते? तुमचे ऑप्शन आहे ए गुडगाव शहर, बी सालेम शहर, सी बेंगलुरू शहर, डी जयपूर शहर. तुमचे योग्य उत्तर आहे सी बेंगलुरू शहर. पुढचा प्रश्न आहे, जास्त चिडचिड केल्याने शरीराचा कोणता भाग खराब होऊ लागतो? तुमचे ऑप्शन आहे ए मूत्रपिंड, बी डोळा, सी यकृत, डी फुफ्फुस. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे सी यकृत. पुढचा प्रश्न आहे, काळ्या रंगाचे टोमॅटो कोणत्या देशात आढळतात? तुमचे ऑप्शन आहे ए भारत, बी इंग्लंड, सी चीन, डी पाकिस्तान. तुमचे योग्य उत्तर आहे बी इंग्लंड. पुढचा प्रश्न आहे, कोणता पक्षी मैल दूरवरून आपली शिकार पाहू शकतो? तुमचे ऑप्शन आहे ए पोपट, बी कावळा, सी शहामृग, डी गरुड. तुमचे योग्य उत्तर आहे डी गरुड. पुढचा प्रश्न आहे, कुरकुरेमध्ये कोणत्या प्राण्याची चरबी मिसळली जाते? तुमचे ऑप्शन आहे ए डुक्कर, बी साप, सी म्हैस, डी बकरी. तुमचे योग्य उत्तर आहे ए डुक्कर.
हा प्रश्न तुमच्यासाठी, याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. तुमचा प्रश्न आहे, आधार कार्डमध्ये किती अंक असतात? तुमचे ऑप्शन आहे ए बारा, बी चौदा, सी सोळा, डी दहा. याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न आहे, चंद्रावर सर्वप्रथम पाणी शोधणारा देश कोणता? तुमचे ऑप्शन आहे ए भारत, बी अमेरिका, सी चीन, डी फ्रान्स. तुमचे योग्य उत्तर आहे ए भारत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही मस्जिद नाही? तुमचे ऑप्शन आहे A Norway, B Bharat, C Bhutan, D Pakistan. तुमचे योग्य उत्तर आहे सी भूतान. पुढचा प्रश्न आहे, पाच रुपयांच्या नोटाची छपाई कधी थांबली? तुमचे ऑप्शन आहे ए दोन हजार पाच, बी दोन हजार सहा, सी दोन हजार आठ, डी दोन हजार एकोणावीस. तुमचे योग्य उत्तर आहे डी दोन हजार एकोणावीस. पुढचा प्रश्न आहे, माणसाने एका दिवसात किती लिटर पाणी पिले पाहिजे? तुमचे ऑप्शन आहे ए आठ लिटर, बी पाच लिटर, सी दोन लिटर, डी सात लिटर. तुमचे योग्य उत्तर आहे ए आठ लिटर. पुढचा प्रश्न आहे, खाली पोट तुळस खाल्ल्याने कोणता फायदा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए दमा, बी कॅन्सर, सी मूळव्याध, डी आळस जातो. तुमचे योग्य उत्तर आहे डी आळस जातो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुढचा प्रश्न आहे, मिठाचे पाणी पिल्यास कोणता आजार बरा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए कॅन्सर, बी मूतखडा, सी मूळव्याध, डी घशाचे आजार. तुमचे योग्य उत्तर आहे डी घशाचे आजार. पुढचा प्रश्न आहे, भारतीय रेल्वेसाठी इंजिन बनवण्यासाठी किती खर्च येतो? तुमचे ऑप्शन आहे ए शंभर करोड, बी पंधरा करोड, सी दोनशे करोड, डी चाळीस करोड. तुमचे योग्य उत्तर आहे सी दोनशे करोड. पुढचा प्रश्न आहे, कान नसलेले ससे कोणत्या देशात जन्माला येतात? तुमचे ऑप्शन आहे ए स्वित्झर्लंड, बी ब्रिटेन, सी भारत, डी जपान. तुमचे योग्य उत्तर आहे डी जपान. पुढचा प्रश्न आहे, चिकू फळ पिकायला किती दिवस लागतात? तुमचे ऑप्शन आहे ए एक दिवस, बी दोन दिवस, सी तीन दिवस, डी चार दिवस. तुमचे योग्य उत्तर आहे ए एक दिवस. पुढचा प्रश्न आहे, माणसाच्या शरीरात सर्वात छोटी हड्डी कोठे असते? तुमचे ऑप्शन आहे ए पाय, बी कान, सी नाक, डी मान. तुमचे योग्य उत्तर आहे बी कान. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, कोणता देश सर्वात अगोदर चंद्रावर गेला होता? तुमचे ऑप्शन आहे ए Russia, B Japan, C England, D America.
तुमचे योग्य उत्तर आहे ए रशिया. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त सुगंध देणारी फुलांची वनस्पती कोणती? तुमचे ऑप्शन आहे ए गुलाब, बी कमळ, सी चंपा, डी रात्रीची राणी. तुमचे योग्य उत्तर आहे डी रात्रीची राणी. पुढचा प्रश्न आहे, चहामध्ये निंबू पिळून पिल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए मूळव्याध, बी मुतखडा, सी बी पी, डी हृदयरोग. तुमचे योग्य उत्तर आहे डी हृदयरोग. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.